ज्यांना आपल्याला गमावण्याची भीतीच नाही, त्यांना आपल्या अस्तित्वाची भेट देण्यात कुठलाही अर्थ नसतो. सगळ्यांनाच नाही जमलं तरी चालेल, पण कुणीतरी असावं प्रेमानं समजून घेणारं, ही अपेक्षा कायमच राहते. एक नातं असं असावं की त्यात माझं तुझं नाही, तर सर्व आपलं असावं. आयुष्यात जे खास असतं ते खूप कमी दिवसांसाठी आपल्यासोबत असतं. मनातल्या वेदना शब्दात मांडता येत नाहीत, म्हणूनच अनेक वेळा शांत राहावं लागतं. लोकांना फक्त आपली चूक दिसते, पण आपल्या जखमा कधीच दिसत नाहीत. मागे वळून बघितलं तर वाटतं आयुष्य उगाच काही गोष्टींमुळं वाया गेलं. काही लोक नातं फक्त वेळ घालवण्यासाठी जोडतात. तू दिलेल्या जखमा भरल्या नाहीत, वेळ गेली पण वेदना अजूनही ताज्याच आहेत. कधीकधी शांत राहणं ही एक वेदना असते. मनातले शब्द कुणाला सांगावे कळत नाही आणि न सांगितलेली भावना मनाला रोज थोडंसं मोडत जाते. इमोशनल माणसांनी प्रॅक्टिकल माणसांच्या फार जवळ जाऊ नये, कारण प्रॅक्टिकल माणसं केवळ व्यवहार पाहतात आणि इमोशनल माणसं कायम भावनांचा भार वाहतात.